हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मित्रांनो, आपण दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. नम्रता ही शिक्षणाची पहिली पायरी आहे. चला तर मग मित्रांनो, या सकारात्मक विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, याचबरोबर काही शोधकार्य यांच्याविषयीची माहिती सालाप्रमाणे करून घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं बारा जूनचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, बारा जून हा दिवस जागतिक बाल कामगार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जातो. सन दोन हजार दोन साली याची सुरुवात करण्यात आली होती. आपण नेहमीच लहानपण देगा देवा असं म्हणत असतो. बालपणाचा काळ हा खूप सुखद अनुभव देणारा काळ असतो. चौदा वर्षाच्या आतील जी मुले आपल्या व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी मोलमजुरी करतात त्यांना बालकामगार असे म्हणतात. या गोष्टीला आळा घालण्यासाठी व जगात याबद्दल जनजागृती करण्याकरता संयुक्त राष्ट्राच्या सभेने दरवर्षी बारा जून या दिवशी जागतिक बाल कामगार विरोधी दिन साजरा करण्याचं ठरवलं. तेव्हा मित्रांनो, तुम्ही सुद्धा ज्यावेळी बाल कामगार बघाल तर त्यावेळेला नक्कीच विरोध करा आणि या छोट्या छोट्या मुलांना त्यांचं आयुष्य चांगल्या पद्धतीने कसं जगता येऊ शकतं, त्यांच्या या कोवळ्या वयात त्यांना शिक्षण कसं घेता येऊ शकतं यासाठी नक्की मदत करा. चला तर मग यानंतर ऐकूया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे शहाण्णव साली भारतीय पंतप्रधान एच डी देवेगौडा यांच्या संयुक्त आघाडी सरकारने लोकसभेत बहुमत सिद्ध केलं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली भारत व पाकिस्तान देशांनी आपापल्या देशात केलेल्या आण्विक चाचण्यांमुळे जी एटच्या सदस्य देशांनी या देशांना कर्ज न देण्याचा निर्णय घेतला. आजच्याच दिवशी अठराशे बारा साली फ्रान्स शासक नेपोलियन बोनापार्ट यांनी रशियावर आक्रमण केलं. एकोणीसशे चौसष्ट साली दक्षिण आफ्रिकेचे गांधी म्हणून ओळखले जाणारे प्रसिद्ध वर्णद्वेषी विरोधी नेता नेल्सन मंडेला यांना आजन्म जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. नेल्सन मंडेला दक्षिण आफ्रिकेचे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष तसेच वर्णद्वेष आणि वर्णभेद विरोधी मोहिमेतील आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जाते. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना.
आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली झालेल्या निवडणुकांमध्ये भारताच्या तत्कालीन प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी यांनी सरकारी यंत्रणेचा वापर केला असल्याने त्यांना दोषी ठरवण्यात आले व त्यांची निवडणूक अवैध ठरवण्यात आली होती. आजच्याच दिवशी एकोणीसशे पाच साली नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. आजच्याच दिवशी सन दोन हजार एक साली भारत आणि बांगलादेश या दोन देशांदरम्यान सरहद्दीबद्दल चर्चा करण्यात आली होती. दोन हजार सात साली कॅनडा देशात होणाऱ्या जीवविज्ञान ऑलिम्पियाड स्पर्धेत चार भारतीय विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आली. सन दोन हजार सोळा साली प्रसिद्ध भारतीय बॅडमिंटनपटू सायना नेहवाल यांनी ऑस्ट्रेलिया देशातील सिडनी या ठिकाणी झालेल्या ऑस्ट्रेलियन ओपन सुपर सिरीज महिला एकेरी बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद पटकावलं होतं. आजच्याच दिवशी अठराशे चौऱ्याण्णव साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी प्राच्यविद्या संशोधक, बौद्ध धर्माचे अभ्यासक व पाली भाषेतील विद्वान साहित्यिक पुरुषोत्तम विश्वनाथ बापट यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सतरा साली महाराष्ट्रीयन मराठी लेखक, कथा कादंबरीकार तसंच केसरी वृत्तपत्राचे माजी उपसंपादक भालचंद्र दत्तात्रय खेर यांचा जन्म झाला. एकोणीसशे चोवीस साली जॉर्ज बुश अमेरिकेचे एक्केचाळीसावे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म झाला. जॉर्ज बुश हे अमेरिकेचे एक्केचाळीसावे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांनी वीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद ते वीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव या कालखंडात राष्ट्राध्यक्षपदाची सूत्रे सांभाळली. अध्यक्षीय कारकिर्दी अगोदर हा रोनाल्ड रॅगन यांच्या अध्यक्षीय राजवटीत एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या कालखंडात अमेरिकेचा त्रेचाळीसावे उपराष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी काम बघितलं. याचबरोबर ते अमेरिकी प्रतिनिधीगृहात एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर या कालावधीत टेक्सासचे प्रतिनिधी होते. एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात त्यांनी सेंट्रल इंटेलिजन्स एजन्सी अर्थात सी आय ए या गुप्तचर संस्थेच्या संचालक पदाचीही धुरा वाहिली. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंधरा साली प्रसिद्ध भारतीय कन्नड लेखक, नाटककार, रंगमंच कलाकार, दिग्दर्शक, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते सी के नागराजा यांचा जन्म झाला.
सन एकोणीसशे एकोणीस साली हिंदू धर्मीय समर्थक व सनातन धर्मवादी नथुराम गोडसे यांचे बंधू गोपाल विनायक गोडसे यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सहासष्ट साली A F C pro diploma प्राप्त योग्य फुटबॉल प्रशिक्षक तसंच एझवेल एफ सीचे मुख्य प्रशिक्षक संतोष कश्यप यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन दोन हजार तीन साली अमेरिकन चित्रपट अभिनेता ग्रेगरी पेक यांचं निधन झालं. एकोणीसशे बहात्तर साली लोकप्रिय महाराष्ट्रीयन मराठी हास्य विनोदी रंगमंच कलाकार व सध्या चला हवा येऊ द्या फेम अभिनेता भालचंद्र कदम यांचा जन्म झाला. त्यांना भाऊ या नावाने ओळखलं जातं. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तावन्न साली जावेद मियांदाद पाकिस्तानी क्रिकेट खेळाडू व प्रशिक्षक यांचा जन्म झाला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली प्रसिद्ध भारतीय पत्रकार आणि समालोचक तसंच आज तक या हिंदी वृत्तवाहिनीच्या कार्यकारी संपादक अंजना ओम कश्यप यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे चौसष्ट साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी लेखक व भाषातज्ज्ञ तसंच मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष कृष्णाजी पांडुरंग कुलकर्णी यांचं निधन झालं. सन दोन हजार साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी लेखक, अभिनेता, पटकथा लेखक, संगीतकार व चित्रपट निर्देशक आणि वक्ता पु ल देशपांडे यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे बहात्तर साली महात्मा गांधी यांच्या जीवनावर आधारित आठ खंडांच्या ग्रंथाचे लेखन करणारे महान लेखक डी जी तेंडुलकर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याहत्तर साली दुर्गाप्रसाद धर स्वातंत्र्योत्तर काळातील एक मुत्सद्दी व नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष यांचं निधन झालं. सन दोन हजार पंधरा साली पद्मश्री पुरस्कार सन्मानित चंदीगड येथील प्रसिद्ध रॉक गार्डनचे निर्माता व रचनाकार नेकचंद सैनी यांचं निधन झालं. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली प्र बा गजेंद्र गडकर भारताचे सातवे सरन्यायाधीश यांचं आजच्याच दिवशी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली निधन झालं होतं. त्यांचा जन्म सोळा मार्च एकोणीसशे एक साली झाला. सन एकोणीसशे शहात्तर साली पद्मविभूषण पुरस्कार तसंच संस्कृत साहित्यातील साहित्य अकादमी पुरस्कार विजेते भारतीय संस्कृत तंत्र अभ्यासक, भारतीय शास्त्रज्ञ आणि तत्त्वज्ञ गोपीनाथ कविराज यांचं आजच्याच दिवशी एकोणीसशे शहात्तर साली निधन झालं होतं. आजच्याच दिवशी सन दोन हजार सतरा साली भारतीय साहित्यातील सर्वोत्कृष्ट नोबल पुरस्कार म्हणून समजल्या जाणाऱ्या ज्ञानपीठ पुरस्कार विजेता तसंच पद्मविभूषण पुरस्कार सन्मानित भारतीय तेलुगू भाषिक लेखक व कवी सी नारायणा रेड्डी यांचं निधन झालं. सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली पद्मश्री पुरस्कार व अर्जुन पुरस्कार सन्मानित उत्कृष्ट भारतीय हॉकी खेळाडू सबा अंजुम करीम यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता किंवा स्पॉटीफाय म्युझिक ॲप किंवा अँकर एफ एमवर रेडिओ M P S C Guru podcast ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात आणि ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.